नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या वंशातील विवाहप्रसंगी किंवा कोणत्याही शुभ वा मंगल प्रसंगी अशौच टाळण्यासाठी लागणारी झाडाची पाने, फांद्या किंवा विशेष वस्तू जसे पंचपल्लव, हळद, केतकी, कळम, गरुडपंख, शमी, मयूरपंख, 360 दिवे, सूर्यकांत, वड, सूर्यकांत पडछत्र, कमळ, रुई, तेलाचे दिवे, वासुंदीचा वेल, साळुंखीचे पंख, पिंपळ, नागचाफा, वेळू, सोन्याची माळ, रुद्राक्षमाळ, उंबर, सौदंड, तलवार, शंख, सोने, मरड किंवा मोरवेल, कदंब इत्यादींची त्या कार्याच्या आरंभी स्थापना घरातील मोठ्या माणसाच्या हाताने केली जाते व कार्यानंतर त्याचे उत्थापन करून विसर्जन केले जाते. प्रश्न असा पडतो, देवकची स्थापना परंपरा कशासाठी? देवकची स्थापना इतर जातीत करतात का? देवकची प्रतिष्ठापना इतर धर्मात किंवा देशात करतात का? देवकची स्थापना का, कशी, कशासाठी, कधी, कोणी आणि त्याचे फायदे काय आहेत? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्रांनो, विवाह, उपनयन यासारखे मांगी सोहळे अविघ्न पार पडावेत म्हणून मंडप देवता व विघ्नहर्ता श्री गणेशा यांची प्रतिष्ठा करण्याची पद्धत आहे. यालाच देवक ठेवणे असे म्हणतात. एक कोऱ्या सुपात किंवा परडीत आंब्याच्या पानांच्या 6 गुंडाळ्या ठेवतात. सूत्रवेष्टीत नारळ ठेवतात. हा नारळ कुलदेवतेचे प्रतीक असतो. पांढऱ्या रंगाचे गाडगे घेतात. त्यात अक्षता, हळकुंड, सुपाऱ्या ठेवतात. त्यावर मातीचे झाकण ठेवतात. त्याभोवती सूत गुंडाळतात. हे सूत्र वेष्टीत गाडगे म्हणजे अविघ्न कलश म्हणतात. त्यालाच अविघ्न गणपती असेही म्हणतात. आंब्याच्या पानांच्या 6 गुंडाळ्या म्हणजे नंदिनी, नलिनी, मैत्रा, उमा, पशुवर्धिनी व शास्त्र गर्भाग भगवती या देवता होत. या सर्वांना आवाहन करून पूजन करतात. देवक पूजन झाल्यानंतर घरातील देवाजवळ किंवा हॉलमध्ये वधूवर आपापल्या जागेत ईशान्य कोपऱ्यात देवकांची स्थापना करतात. देवक प्रतिष्ठा ज्यात केलेली असते ते सूप किंवा परडी घेऊन यजमान यजमानींना वर किंवा वधू असे सर्वजण त्यांना नेमून दिलेल्या जागेत जाण्यासाठी निघतात. त्यावेळेस या मंडळींच्या डोक्यावर सफेद छत्र धरले जाते. योग्य जागी आल्यानंतर तेथे पाटावर देवक मांडून त्याच्या बाजूला समई प्रज्वलित करून ठेवतात. यानंतर घरचा आहेर होतो. नात्यातील संबंधित आपापल्या ऐपतीनुसार वधूवर यजमानींना हळद, पिंजर, अक्षता लावून अहेर करतात. यजमान अहेर करणाऱ्यांना नारळाचा मान देतात. मित्रांनो, गोत्र ही भारतीय संस्कृतीने दिलेली देणगी आहे. धर्मसिंधूमध्ये गोत्राचे लक्षण दिले आहे. विश्वामित्र, जमदग्नी, भारद्वाज, गौतम, अत्री, वसिष्ठ, कश्यप हे सप्तर्षी होत. शास्त्राने गोत्रांची विभागणी 50 गणात केली आहे.
मराठा समाजात सगोत्री विवाह होत नाहीत. विवाहाची सोयरीक जमविताना देवक, नातेसंबंध हेही पाहिले जातात. प्रत्येक गोत्रा शास्त्रानुसार उंबर, कदंब, पळस, भारंगी इत्यादी वनस्पतींना देवक म्हणून अग्रमान दिला आहे. मौजी बंधन, विवाह यासारखे मंगल कार्य नीट पार पडावेत, कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून मंडप देवता, विघ्नहर्ता गणेश यांची प्रतिष्ठा करण्याची पद्धत आहे. यालाच देवक ठेवणे असे म्हणतात. मंगल कार्यात देवक ठेवल्यापासून ते उठेपर्यंत कोणाचेही औषध्य नसते. देवक उठल्यावर लगेच औषध्य सुरू होते. अशट सोहेर किंवा सुतक येण्याचा संभव असेल तर लग्नापूर्वी 10 दिवस व मुंजीपूर्वी 6 दिवस देवप्रतिष्ठा बसविता येते असे शास्त्र सांगते. भारतीय देवकाचा देव या अर्थी उपयोग करतात व लग्न, मुंज वगैरे शुभ प्रसंगी यांचे देव देवक पूजन करतात. ब्राह्मणात गणपती, सरस्वती, सप्तमातृका या शूद्र देवता असतात. ब्राह्मणात जसा सगोत्र विवाह होत नाही तसा या खालच्या वर्गात सदेवक म्हणजे एकच देवक ज्यांचे आहे त्यांचा विवाह होत नाही. त्यांच्या देवकात बहुधा वृक्षवेलीच असतात. उदाहरणार्थ आंबा, चिंच, जांभळी, अमरवेल, पिंपळ वगैरे. याशिवाय कुऱ्हाड, तीर, कट्यार, तलवार, पाणी वगैरे ही देवके वरच्या देवकांच्या जोडीस असतात. या देवकांची स्थापना किंवा देवक प्रतिष्ठा शुभ प्रसंगाच्या अगदी प्रारंभी करतात व प्रसंग संपल्यावर त्याचे उत्थापन होते. देवकात फळांचाही समावेश होतो. देवक ही एक देवकल्पना आहे. अनेक अनार्य जाती जमाती आणि द्रविड वंशातील काही लोक यांच्यात पशुपक्षी, वृक्ष, वनस्पती यांची नावे कुळांना देण्याची प्रथा आहे. ज्या प्राण्याचे किंवा वस्तूचे नाव कुळाला मिळाले असेल तो प्राणी किंवा वस्तू त्या कुलाचे देवक मानले जाते. देवकाशी कुळाचा रक्तसंबंध किंवा गूढ ऋणानुबंध असावा अशी कल्पना आहे. प्रत्येक कुळाला आपल्या देवकाविषयी आदर व भक्ती असते. ज्या प्राण्याला कुळाने देवक मानले असेल त्याचे मांस त्या कुळातील माणसे खात नाहीत. एवढेच नव्हे तर त्याला आपल्या उपयोगासाठी राबवूनही घेत नाहीत. तसेच देवक मानलेल्या वृक्षाची पाने, फळे, फुले व लाकूड यांचा उपयोग करीत नाहीत किंवा त्या वृक्षाच्या सावलीतही बसत नाहीत. देवक मानलेला प्राणी मरण पावला की त्याचे सुतक पाळतात. मित्रांनो, देवकाची कल्पना सर्व जगात प्रचलित आहे असे काही पंडित मानतात. रामायणात ज्या वानरांचे वर्णन केले आहे ते पशु नसून मानवच होते. वानर हे त्यांचे देवक होते असे म्हणतात. आजही भारतात हनुमान व जांबवान यांना आपले पूर्वज मानणारे लोक आहेत. महाभारतात तर अशी असंख्य नावे आढळतात. उदाहरणार्थ उलूक, नाग, सुपर्ण इत्यादी. खाद्यपदार्थांना देवक मानल्यावर ते पदार्थ खाता येत नाही, मग त्याचा पर्याय शोधून काढला जातो. भात हे ज्यांचे देवक असते ते लोक भाताची पेज काढल्यावर तिच्यावर येणारी साय खात नाहीत.
मीठ ज्यांचे देवक असते ते लोक नुसते मीठ खात नाहीत, तर ते इतर पदार्थात मिसळून खातात. मित्रांनो, लग्नाच्या दिवशी सर्वप्रथम होणारा धार्मिक विधी म्हणजे देवक बसविणे. वधू आणि वर यांच्याकडे स्वतंत्ररित्या ते बसवले जाते. देवक म्हणजे संरक्षण. पुण्याह वाचनाचा विधी करताना वधूपिता, वधूमाता व वधू पूर्वेकडे तोंड करून बसतात. हाच क्रम मुलाकडेही पाळला जातो. यावेळी देश, काल वगैरे उच्चारून मंत्र म्हणतात व त्याचा उद्देश वधूपिता व वरपिता यांचे देवऋण फिटावे. धर्माज्ञेप्रमाणे वधूवरांनी प्रजोत्पादन केल्याने परमेश्वर संतुष्ट व्हावा असा असतो. देवकासाठी एका सुपात दुहेरी धाग्याचे सूत गुंडाळलेला नारळ ठेवतात. कुलदेवतेचे स्मरण करून अविघ्न कलशाची स्थापना करतात. 27 सुपाऱ्यांवर मातृका देवता व आंब्यांच्या पानांच्या 6 देवतांनी नंदिनी आदी देवतांना आवाहन करण्यात येते. लग्नकार्य जिथे होणार तो मंडप संरक्षित व्हावा हा त्यामागचा हेतू आहे. एका समिधेला आंब्याची पाने उलटी बांधतात. 27 देवतांची स्थापना तांदूळ गहू पसरून केली जाते. हे सूप देवापुढे ठेवले जाते. सुपामध्ये अविघ्न कलश म्हणून मातीचे सुगड वापरण्यात येते. मातीचे सुगड का, तर आपले जीवन मातीच्या घड्यासारखे आहे याचे ते द्योतक आहे. ते व्यवस्थित हाताळले तर आनंद उपभोगता येतो. घड्याशी खेळले तर तो भंग पावेल. देवक स्थापनेपासून देवक उत्थापन करेपर्यंत त्या कार्याशी संबंधित असणाऱ्यांना सोयर, सुतक इत्यादी व्यावहारिक नियम लागू होत नाहीत आणि कार्यात बाधा येत नाही. देवक बसते त्याचवेळी घरचे लोक व नातेवाईक वधूवर आणि त्यांच्या निकटवर्ती कुटुंबियांना आहेर देतात. याला घरचा आहेर असे म्हणतात. घरातील शुभकार्य व्यवस्थित आणि निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून घरात कुलदैवत आणि विविध देवी देवतांची स्थापना करून पूजा केली जाते. यास देवक पूजणे अथवा ठेवणे असे म्हणतात. देवक फक्त ज्येष्ठांकडूनच पूजले जाते, अन्यथा घरातील कोणीही पुरुष व्यक्ती चालते. देवकाआधी सर्व धार्मिक विधी कराव्या लागतात, कारण प्रत्यक्ष देवच आपल्या घरी आल्याची भावना असते. म्हणून ब्राह्मणाकडून पुण्याह वाचन, नांदी श्राद्ध, मातृका पूजन केले जाते. विवाहप्रसंगी वर आणि वधू दोघांचेही घरी शुभकार्य असल्याने देवक बसविले जाते. देवक बसविल्यानंतर त्या घरातील कोणीही व्यक्ती कोणत्याही अशुभ कार्याला हजेरी लावत नाही. एकदा देवक बसविल्यानंतर त्या घरात काहीही अशुभ घटना घडली तरीही विवाह थांबत नाही, अगदी घरात कोणी दगावले असताना सुद्धा.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.